स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या बातम्यात निवडणूक आयोगाचे चिन्ह वापरु नका. राज्य निवडणूक आयोग आणि भारत निवडणूक आयोग ही दोन स्वतंत्र संस्था आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत प्रसारमाध्यमांकडून दिल्या जाणाऱ्या बातम्यांमध्ये भारत निवडणूक आयोगाशी संबंधित चिन्हे वापरू नयेत, अशा सूचना मुख्य निवडणूक अधिकारी एस. चोक्कलिंगम यांनी प्रसारमाध्यमांना केल्या आहेत. याबाबत त्यांच्या कार्यालयाने मंगळवारी दिलेल्या प्रसिद्धीपत्रात म्हटले आहे की, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधी वृत्तांमध्ये इमारतींची दृश्यं किंवा मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या छायाचित्रांचा वापर केल्याचे काही प्रकरणे दिसून आली आहेत. वास्तविक संसदीय, विधानमंडळ तसेच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती निवडणुका घेण्याची जबाबदारी भारत निवडणूक आयोगाची असून राज्यात या कामकाजासाठी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून भारतीय प्रशासकीय अधिकारी एस. चोक्कलिंगम कार्यरत आहेत. दुसरीकडे संविधानातील अनुच्छेद 243 व 243 नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे अधीक्षण, संचालन, निदर्शन आणि नियंत्रणाची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. महाराष्ट्रात राज्य निवडणूक आयुक्त पदावर निवृत्त प्रधान सचिव दिनेश वाघमारे कार्यरत आहेत. दोन्ही आयोगांची कार्यक्षेत्रे वेगवेगळी व स्वतंत्र असल्याने स्थानिक स्वराज्य निवडणुकांशी संबंधित बातम्यांमध्ये भारत निवडणूक आयोगाचे बोधचिन्ह, अधिकारी, इमारती अथवा तत्सम दृश्यांचा वापर करणे चुकीचे आहे.